आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात लिंगायत समाजाचे 7 लाख मतदार आहेत. आमच्या शिवा संघटनेला आणि लिंगायत समाजाला विचारात घेतल्याशिवाय सोलापूर आणि माढा मतदारसंघातील उमेदवार ठरू शकत नाही आणि आम्ही ज्या उमेदवाराच्या पाठीशी असेल तोच उमेदवार निवडून येणार आणि ज्या उमेदवाराच्या विरोधात आमची संघटना असेल तो उमेदवार पडणार, याची सर्वांनी नोंद घ्यावी, असा इशारा शिवा संघटनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष पंढरपूर विभाग राजेंद्र भाऊ भिंगे यांनी दिलाय. पंढरपूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान राजेंद्र भाऊ भिंगे बोलत होते. येत्या 10 एप्रिलला शिवा संघटना आणि सेवा जनशक्ती पक्षाची कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा महामेळावा सोलापुरात होणार आहे. त्या मेळाव्यात महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाणार आहे, अशी ही माहिती यावेळेला राजेंद्रभाऊ भिंगे यांनी दिली.
सोलापूर मतदारसंघ असो अथवा माढा मतदारसंघ असो, या दोन्ही मतदारसंघात लिंगायतचे जवळजवळ 7 ते 7.25 लाख मतदार आहेत. मी मतदार सांगतोय, जनसंख्या नाही. तर आमच्या संघटनेला विचारात घेतल्याशिवाय, आई जगदंबेला साक्ष ठेवून सांगतो, महात्मा बसवेश्वरांना साक्ष ठेवून सांगतो की आमच्या संघटनेला विचारात घेतल्याशिवाय, आमच्या समाजाला, आमच्या धर्माला विचारात घेतल्याशिवाय इथला उमेदवार ठरूच शकत नाही. इथला उमेदवार जो आहे तो आमची संघटना ज्याच्या पाठीशी असेल तोच उमेदवार निवडून येणार, ज्याच्या विरोधात असेल तो उमेदवार पडणार, याची तुम्ही कटाक्षाने नोंद घ्यावी. उमेदवारी तर जाहीर झालेली आहे. तुम्हाला एक विषय माहीत नसला तर सांगतो, आमच्या शिवा संघटनेच्या माध्यमातून प्रणित, जसं RSS प्रणित भाजप म्हणलं जातं, मी काय म्हणत नाही तसं, पण ऐकून आहे मी, तर तसं आमचं शिवा संघटना प्रणित आमच्या आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष शिवा संघटनेचे धोंडे सरांनी सेवा जनशक्ती हे राजकीय पक्षाची घोषणा आधीच केलेली आहे. तर त्या माध्यमातून आमचा सोलापूरला साधारण 10 एप्रिलच्या आसपास महामेळावा होणार आहे. कार्यकर्ते, पदाधिकारी, अमुक तमुक. त्यावेळेस आमची जी राजकीय भूमिका आहे त्यावेळेस आमचे आदरणीय मनोहरजी धोंडे सर ती सर्वांसमक्ष जाहीर करतील. त्यावेळेस तुम्हाला समजेल की आमची जी राष्ट्रीय शिवा संघटना आहे ते कुणाच्या पाठीशी खंबीरपणे उभारल आणि ती कुणाच्या पाठीशी उभारल त्यापैकीच उमेदवार निवडून येणार दादा, यात काय वाद नाही.